बघ ग बाळा, आज आपण एक मजेशीर प्रयोग करणार आहोत. हे काय आहे? टेनिस चेंडू, पेन, चाकू आणि टोपली. बरं, हा चेंडू मी टाकते, बघ तो काय करतो. आई, तो उडी मारतो. अगदी बरोबर. आता हे पेन सरकवून बघ. आई, हे सरकते. शाबास. म्हणजे काय समजलं? काही वस्तू उडतात आणि काही सरकतात. हो, आणि हेच आपण भौतिकशास्त्र म्हणतो. वस्तू कशा हलतात ते समजून घेणं. आई, मला अजून वस्तूंनी प्रयोग करायचा आहे. नक्की. चला एक एक करून पाहूया.